जाओ. या पाठोपाठ नारायणी नृत्यकला मंदिर, नारायणी नृत्यकला मंदिर डोंबिवली, मराठी पोशाख संस्कृतीचा रुबाब, अतिशय महत्त्वाचा संदेश या मराठमोळ्या सणाच्या दिवशी घेऊन निघालेल्या या डोंबिवलीतील भगिनींचं, या पथकात सहभागी झालेल्या सर्व मार्गदर्शकांचं, हितचिंतकांचं हार्दिक स्वागत. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था डोंबिवली, संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास कुलकर्णी यांच्या माध्यमातून
अरे स्वातंत्र्य सूर्य ज्यांचे नाव
स्वातंत्र्यवीर सावरकर, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानाला मिळालेला एक मातरम मातरम.
वंदे वंदे वंदे.
गुढीपाडव्याच्या नववर्षाला साक्षी ठेवून सर्व हिंदू बांधव भगिनी या चित्ररथाच्या माध्यमातून, विविध देखावांच्या माध्यमातून या नववर्ष स्वागत यात्रेची जी शोभा वाढवतात, त्यासाठी आपल्याला वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक धन्यवाद, हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं समृद्धीचं जावो यासाठी मराठी रणरागिणी आणि अश्वावर स्वार होऊन निघालेल्या या डोंबिवलीकर भगिनींचं वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत. रोटरी क्लब डोंबिवली पूर्व यांचंही 9 वर्षाच्या या दिवशी हार्दिक स्वागत. रोटरी क्लबच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. या वर्षीचे सन्माननीय चेअरमन माधव सिंग साहेब यांचंही वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत. तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावो यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पोलिओ मुक्त भारत, पोलिओ मुक्त महाराष्ट्र आणि पोलिओ मुक्त डोंबिवली हा संदेश घेऊन निघालेल्या या कार्यकर्त्यांचंही मी हार्दिक.